आज आपण राष्ट्रीय महामार्ग अकोला नांदेड येथे उपस्थित आहो. मेडशी गावा परिसरातील हा बायपासचा रस्ता आहे. हे बघा, अशा प्रकारे इथून वाहनं जात आहे आणि या रस्त्याला मधोमध मेडशी ते मालेगाव रिदोड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर असा हे भला मोठा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्याकडे या राष्ट्रीय महामार्गाचे जे मॅनेजमेंट असेल त्यांचं दुर्लक्ष आहे. त्यांनी ज्याकडे हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला असेल, ज्यांच्याकडे हा एरिया दिलेला असेल, प्रायव्हेट एरिया ठरवून दिलेला असेल, त्यांनी या खड्ड्याला लवकरात लवकर बुजवावा. असे वाहन इथून जात आहे आणि हे बघा किती भला मोठा खड्डा. आपण त्या खड्ड्याजवळ जाऊ आता. हा मोठा खड्डा इथं झालेला आहे. मेडशी बायपासचा हा परिसर आहे आणि इथून टू व्हीलर नियमित जातात, वाहनही नियमित जातात. तर मॅनेजमेंटने या गोष्टीकडे लक्ष देऊन या रस्त्याचा एक खड्डा लवकरात लवकर बुजवावा अशी मी त्यांना विनंती करतो. अशा प्रकारे राष्ट्रीय महामार्ग मध्ये खड्डा झालेला आहे. आपण हे बघू शकता, इथं या साईडला एक खड्डा आहे. ज्याच्याहीकडे हे मॅनेजमेंट असेल त्यांनी तातडीने हा खड्डा लवकरात लवकर बुजवावा आणि एखाद्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करावा, कारण टू व्हीलर धारकांना हा खूप डेंजर होऊ शकतो आणि अपघात होऊ शकतो. हा राष्ट्रीय महामार्ग आहे, स्पीडमध्ये याच्यात कंट्रोल नसते, लोक झुईजप जातात आणि एखाद्याचं जर लक्ष नसलं तर टू व्हीलर इथं आदळू शकते आणि ॲक्सिडेंट होऊ शकतो.